नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कोरेगाव हिंदकेसरी मानाचं हिंदकेसरी मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात मित्रांनो पैऱ्यांबद्दल मित्रांनो कुणालाच काही अपडेट नव्हती. सगळ्यांचे मित्रांनो पैरे आपण बघायला गेलो तर गुपित होते, त्याच्यामुळे मैदानाला अजून मित्रांनो मजा आली. गटाला काटाकीर लढती झाल्या मित्रांनो आणि लढत अजून चालू आहे. जवळजवळ पस्तीस गट मित्रांनो आज झाले आहेत. आज मित्रांनो एक टॉपचा पायरा आपला बघायला भेटला. चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा कारुंडे एक्सप्रेस chikya आणि त्याच्यासोबत मित्रांनो घोटचा छोटा सर्जा, स्पीडचा बादशाह, दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत. गट क्रमांक चौतीसमध्ये मित्रांनो ही गाडी पळाली. गाडीवर गाडीवरती आटेल ड्रायव्हर बसले होते आणि खुला असा गटपास केला आहे. तुफान असा स्पीड आहे आणि दोन्हीसुद्धा नंदींचं अ, समीकरण खूप चांगलं जुळून आलं आहे. त्याच्यामुळे गाडी टॉप पळाली आणि गाडी गट क्रमांक चौतीस पित्री लाईव्हवरती जाऊन बघू शकता. टॉपची गाडी पळले आणि गाडी आता सेमीपात्र झाली आहे. तसेच मित्रांनो आज मथुर, बकासूर, अ, लखन असे नामांकित नंदीसुद्धा मित्रांनो गटपात झालेत. तसेच नवीन चेहरे देखील गटपात झालेत. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद मित्रांनो.